की दादांचा स्वभाव कसा आहे, आमच्या दादांचं वैशिष्ट्य काय आहे, बघतो, करतो, सांगतो असलं काय नाही. जे काय असेल ते ऑन the spot निर्णय म्हणजे ऋषिकेश महेंद्रप्पा लाड हे व्यक्तिमत्व आहे, लक्षात ठेवा. खऱ्या अर्थानं आमच्या दादांचा स्वभाव इतका निर्मळ, इतका प्रेमळ आहे. परवाच गोगावमध्ये तुम्हाला सांगतो, बाळासाहेब सभेसाठी गेले होते. त्यावेळेला ऋषिकेश दादा सभेसाठी गेले असताना त्या ठिकाणी एका माणसाला 2-2.5-3 हजार रुपयाची गरज होती उपचारासाठी. आणि ही बातमी तुम्हाला सांगतो आमच्या ऋषिकेश दादांना कळाली. आणि ऋषिकेश दादांना कळाल्यानंतर दादांनी विचार काय केला की आता काय करावं, तर शेजारची माणसं सांगत होती की कशाला एक 2-2.5 हजार रुपये द्या, त्या माणसाचा विषय संपतोय. त्यांनी सांगितलं, म्हटले आत्ता खिशात ते 10,000 रुपये देतो आणि जोपर्यंत ती जिवंत आहेत त्यांच्या औषध उपचारासाठी जेवढे काय पैसे लागतील तेवढे मी स्वतः खर्च करायला तयार आहे. इतकं असं काम करणार व्यक्तिमत्व म्हणजे आपले ऋषिकेश दादा आहेत, लक्षात ठेवा. आदरणीय महेंद्रप्पांच्या कामाचा आलेख सांगायचा म्हटला तर एखादी यादी सुद्धा कमी पडेल इतकं काम केलेलं आहे. पण आमच्या विरोधकांचं काय झालंय, आमच्या विरोधकांनी कामं केलेलीच नाही, कामं फक्त दाखवली जातात. अहो कुंडलचं काम सांगायचं म्हटलं तर विरोधक सुद्धा ज्या फुलावरून जातात, एवढंच नाही तर तुम्ही आम्ही सुद्धा सरकारी दवाखान्यापासल्या फुलावर जातो. तो फुल किती रुपयाचा असेल तुम्हाला सांगितलं तर आश्चर्याचा धक्का बसेल. 50 लाख, 1 कोटी, 2 कोटीचा नाही तर तब्बल 4 कोटी रुपयाचा फक्त आपल्या कुंडल मधला एक फुल आहे, लक्षात ठेवा. हा विकास खऱ्या अर्थानं आपल्या माध्यमातून या सगळ्यांनी केलेला आहे. खरं म्हणजे की भारती विद्यापीठाच्या माध्यमातून आपल्याला शैक्षणिक फी असेल, दवाखाना असेल, या प्रत्येक वेळेला वेळोवेळी माफ झालेल्या गोष्टी दिसून येतात. आणि खरं म्हणजे की आपण कोणी घाबरायचं काम नाही, आपल्या पाठीशी खऱ्या अर्थानं प्रचंड मोठी माणसं उभा आहेत. खरं म्हणजे की बाळासाहेबांसारखं नेतृत्व जे महाराष्ट्राच्या राज्य लेवलला काम करत असतं आणि त्यांच्यासारखी माणसं सुद्धा आज येत आहेत. त्यामुळे मला एकच सांगायचं आहे तुम्हाला की आपण तन मन धन देऊन काम करूया. आणि बाळासाहेब आमच्या कुंडलची माणसं तुमच्यावर एवढी प्रभावित झालेली आहेत, ऋषिकेश दादा तुमच्यावर सुद्धा, की मला इथं नाव घ्यावंसं वाटतं. आमचे अजित भाऊ गुजले, तुम्हाला सांगतो मी आयुष्यभर त्यांना सांगत होतो की भाऊ तुम्ही खऱ्या अर्थानं काम करा, राजकारणात या. भाऊंना मी अनेक वेळा सांगितलं, या पक्षात जाता येतंय का बघा, त्या पक्षात जाता येतंय का बघा, तुमच्याकडे एवढी मसल पॉवर आहे, तुमच्याकडे एवढी पोर आहे. भाऊ म्हणले बाबा मला कधी सुद्धा राजकारणात जायचं नाही, कधी पण राजकारणात यायचं नाही. पण ज्या वेळेला आमचा ऋषिकेश दादा खऱ्या अर्थानं निवडणुकीत उभा राहिले आणि बाळासाहेबांचं नेतृत्व आवडलं, त्याला स्वतःहून म्हटले की मला काँग्रेस पक्षाचं काम करायला आवडेल. आणि तो माणूस हजारांच्या संख्येने युवक घेऊन काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, ते म्हणजे अजित भाऊ गुजले आहेत, लक्षात ठेवा. इतकं आज चांगलं काम आपल्या काँग्रेस पक्षाचं वाढतंय. इथं अविनाश दादा काळेबाग आहेत, इथं सगळी माणसं आहेत. मला खरंच अभिमान वाटतोय की तुम्ही चांगली कामं करताय, या पद्धतीनं करत राहाव्या. आणि माझं लांबलेलं प्रस्ताव या ठिकाणी मी थांबवतो, जाता जाता घोषणा देतो, मोठ्याने येऊ दे. बाळासाहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.